सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सलीम कुत्तासोबत पार्टी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणी विधानसभेमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टी चौकशीची घोषणा केल्यानंतर आता त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून बडगुजर यांना क्लीन चिट दिलेली आहे. पंढरपूर येथे माध्यमांशी बोलताना त्यांनी म्हटलं आहे की चौकशीत बडगुजर दोषी आढळतील असं काहीही सापडलेलं नाही असं सांगतानाच त्यांनी आता जुना इतिहास आणि जुनी वागण्याची पद्धत बाजूला ठेवून भाजपच्या नीतिनियमाप्रमाणे वागलं पाहिजे असा सल्ला देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे.
ही गोष्ट खरीच आहे की त्यांच्यावर टीका करण्यात आली होती. एक व्हिडिओ देखील आमच्या नितेश राणेंनी रिलीज केला होता. पण त्यानंतर आपल्याला याची कल्पना आहे की जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं पूर्ण त्या ठिकाणी चौकशी झाल्यानंतर चौकशी अंती त्यांच्यावर कुठली कारवाई त्यात झालेली नाही आणि ते त्या पक्षात असताना, या पक्षात आल्यावर नाही. पुन्हा एकदा सांगतो, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच हे सगळं घडलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या विरुद्धचे उमेदवार ते होते, शिवसेनेचे उमेदवार ते होते. आता निवडणुकीनंतर त्यांनी पक्षामध्ये येण्याचं त्या ठिकाणी इच्छा दाखवली. शेवटी त्यांनी देखील भरपूर मतं घेतलेले आहेत. आपल्या पक्षात कोणी येत असेल तर आपण निश्चितपणे त्याचं स्वागत करतो. अर्थात अपेक्षा हीच असते की त्यांचा जुना इतिहास काय असेल, वागण्याची पद्धत काय असेल ती बाजूला ठेवून आता त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नीतिनियमांनी वागलं पाहिजे.
दरम्यान पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनात बडगुजर यांचा सलीम कुत्तासोबत पार्टी प्रकरण चांगलंच गाजलेलं होतं. मंत्री नितेश राणे, पालकमंत्री दादा भुसे, आशिष शेलार यांच्यासह अनेकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर fadnvis यांनी एस आय टी चौकशीचे आदेश दिलेले, मात्र त्याचं पुढं काय झालं हे समजलंच नव्हतं. अशातच बडगुजर यांनी भाजप विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यात ते पराभूत झाले. त्यावेळी देखील या प्रकरणाविषयी कोणतंही भाष्य केलं गेलं नाही. मात्र आता आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजपला शंभर प्लस जागा निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून बडगुजर हे महत्त्वाचे वाटत असून त्यांच्या प्रवेशावरून भाजपच्या स्थानिक आमदारांसह माजी नगरसेवकांनी जोरदार विरोध केल्यानंतरही त्यांना भाजपमध्ये रेड कार्पेट अंथरण्यात आलं. या संपूर्ण प्रकारामुळे भाजपचे स्थानिक आणि मूळ पदाधिकारी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी नाराज असताना fadnvis यांची भूमिका स्पष्ट झालेली नव्हती. मात्र आता fadnvis यांनी बडगुजर यांच्या प्रवेशाचं खुलेपणानं समर्थन केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.